घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थम. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. नवनारायण महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराज, दत्त महाराज, नवनाथ महाराज यांच्या कृपाशक्तीनं जे काही संकटमुक्तीचं कार्य त्यांचं आहे, फक्त मला माध्यम घेऊन चालू आहे. मी म्हणजे देव नाही, पण देवाचा एक सेवक आहे. इथल्या नियमान जर तुम्ही गेला, तुम्ही तुमचं काय सांगायचं नाही, इथल्या नियमान जर गेला तर तुमचं काम भगवंताला करायलाच लावणार आपण. एवढं आमच्या रत्नाकर महाराजांनी आणि दत्त महाराजांनी हे जे काय व्यासपीठ चा, चालू केलेलं आहे, ह्याचा लाभ सर्वांना मिळावा ही आमची तळमळीची विनंती आहे. देव काय स्वतः सांगत नसतात, कुठल्या तर भक्ताला अधिकार देऊन देवाचं काव काम देव कुठल्या तर एखाद्या माध्यम घेऊन करत असतो, तर याचा फायदा सर्वांनी घ्यावा. आणि हे भक्ती मार्ग जो काय आहे तो गुरु parampara चालेल चाललेली आहे. आपल्या या भारत देशात गुरु शिष्याची जोडी जी आहे त्यांनी देवांना सुद्धा पाहिजे तसं पाहिजे तसं त्याचा वापर करून घेतलेला आहे. उदाहरणार्थ आपला एकट्या पुंडलिकानं भक्ती केली तर पांडुरंग त्याच्या मागं आला तर त्या पांडुरंगाला बोलायला वेळ नाही. भक्ताची जर एकदा सेवा जर देवाला आवडली तर भक्तानं देवाच्या मागं जायची गरज नाही, देव भक्ताला हुडकत येतो. आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं उदाहरण आहे. सावता माळ्यानं तेच केलं, ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी तेच केलं. भक्ती करत असताना तुम्हाला अडचणी भरपूर येतात, जग नावं ठेवत असतं. तुम्हाला ज्या टायमाला नावं ठेवण्याला तुम्ही जर वरम लागला, तुम्हाला तुम्हाला जर लाज वाटली तर तुम्ही कमी आहे समजा. तुम्हाला भक्ती करत असताना लाज वाटते आणि दारू पित असताना किती तोंड वाईट करतं माणूस, तरी सुद्धा डोळे झाकून पितं. बघा, वाईट गोष्ट करू नको म्हणलं तरी सुद्धा किती बी त्रास झाला तर करतं. आणि भक्ती करत असताना नाव ठेवणाऱ्याची संख्या जास्त असते, अडचणी येत असतात. ज्ञानेश्वर तुकाराम महाराजाला भीक मागायला भीक मागू दिली नाही आणि ते आज त्या ज्ञानेश्वर तुकाराम महाराजाचं आज आपण किती डोक्यावर घेऊन कौतुक करतो. तर ही संत महिमा आहे, ह्याला गुरुभक्ती म्हणते. सद्गुरु विना सर्व पार्थ निरर्थकम, रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. भक्ती करत असताना जर तुम्हाला देवाचं जर अं, जर अनुभव घ्यायचा असलं आणि माणूस म्हणून जर जगायचं असेल तर तुम्हाला गुरुभक्ती करावी लागेल. गुरुभक्ती विना काय नाही.
गुरुभक्ती जर तुम्ही केली तर देव तुम्हाला हुडकत येतो. सदभक्ती झाली सद साक्षात्कार होईल उद्धार पूर्वजांचा, साधतील येणे यह परलोक सत्य सत्य भाक माझी तुम्हा. तुकाराम महाराजांनी आपल्याला जगण्यासाठी निवडक अभंग दिलेले आहेत, बारा अभंग. त्यातलं तुमची सदभक्ती म्हणजे तुमची जर भक्ती गुरुला आणि देवाला जर आवडली तर मग काय होतं, तया मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाली, बुद्धीचा पालट नाशेल कुमतीन होईल सदभक्ती येणे. पण कधी सदभक्ती म्हणजे तुमची सेवा देवाला आवडली पाहिजे. देवाला सेवा जर आवडणार तर तुम्ही पिढ्यानपिढी जर ही केला तर तुम्हाला काय तुमचं कुठलं काय घडणार नाही. आणि गुरुभक्तीशिवाय, आता मी सारखं गुरुभक्ती गुरुभक्ती का म्हणतो, माझ्यासारखा एक काही कसलंही ज्ञान नसताना आमच्या रत्नाकर महाराजाची कृपादृष्टी झाली आणि त्यांनी किती तर प्रपंच अट्टाहास केलेला त्याचा त्याग तयार केला. भक्ती मार्गात त्याग लागतो. आता आज गुरुपौर्णिमा आहे, किती तर दिवसांना हा योग आलेला आहे आणि बरोबर बारा वाजता येणार, काय बरोबर बारा वाजता येणार. तुम्हाला ह्याला ह्याच्या आधी याला सवड नसते आणि पुन्हा इथं आलं का गडबड करायची, गडबड करा तुम्ही, तुम्ही संसार असा करा की जगापाशी हात हात पसरायचा करू नका. तुम्हाला भगवंत गुरुभक्तीतनं देतो. आता कसं आहे, आज माणूस हुशार आहे, गुरुच्या बंधात राहून भक्ती करू वाटत नाही. एकटा गेला आपलं गर्दी दाट बघून मोठं मंदिर बघून गेला, स्वतःच्या मनान वागला, तुम्हाला कोण सुद्धा विचारणार नाही. आणि भक्ती जर करायची असली किंवा प्रपंच जर करायचा असला तर रामदास स्वामीने सांगितलेलं आहे, रामदास स्वामीने भक्ती कशी करायची, वीस दशक दोनशे समास दासबोध लिहून ठेवलेला आहे आणि चौथ्या दशकातला तिसरा समास आहे. त्यात काय सांगितलेलं आहे, तुम्ही भक्ती करा किंवा प्रपंच करा, त्याला काय पाहिजे आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. तुम्ही प्रपंच करत असताना, कुठलं राजकारण करत असताना किंवा एखादं काही एखादं यज्ञ करत असताना तुमच्या मागं ही भगवंतिक शक्ती असेल तरच तुमचं ते सिद्धीला जाणार आहे. तुम्ही एखादा धंदा काढला, दहा कोटीचं भांडवल आहे तुमच्या त्या धंद्यात दुकानात आणि गिरायक का तुमच्या हातातलं नाही, तुम्ही पैसेवाला आहे, एखादी विहीर दोनशे फूट काढली, पाणी लागायचं तुमच्या हातात नाही, प्रपंच करायचं तुम्हाला माहित आहे, पण यश प्राप्ती तुमच्या हातातली नाही. लक्षात ठेवा, ही यश प्राप्ती जर तुम्हाला गॅरंटेड जर मिळवायची असेल तर गुरुभक्ती करावी लागेल. म्हणून गुरुशी भजावे, गुरुरूप ध्यानाशी आणावे, देव गुरुपाशी आहे. वारंवार काय सांगू म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. मी माझ्या पदरचं काय बोलत नाही. गुरुशिवाय तुम्हाला नाही, झालेलं झालं, बिगर गुरुचा. आता कसं आहे, गुरु ही माध्यम, शिक्षक हा बी गुरुच आहे.
आपल्याला ज्ञान, एखाद्या धंद्यातलं ज्ञान देणारा बी गुरुच आहे, पण हा परमार्थिक भक्ती मार्गातला जे काय गुरु आहे त्याच्या मागं भगवंताचं अधिष्ठान असतं. आणि त्या भगवंताचे भगवंतिक अधिष्ठानचं तुम्ही गुरुजी प्रसन्नता करून मिळली तरच गुरु देत असतो. गुरु जे पहिलं कसं होतं, श्रीकृष्णाला सुद्धा सांदीपान ऋषीच्या गुरु आश्रमात जाऊन अनुग्रह घेऊन तिथली सेवा केलेली होती. स्वतः श्रीकृष्णानं सांदीपान ऋषीनं त्याला लाकडाच्या मोळ्या व्हायला लावल्या त्या श्रीकृष्णाला. प्र प्रभू रामचंद्राला सुद्धा वशिष्ठ गुरु होतं. वशिष्ठ गुरु सुद्धा आश्रमात असताना थंडीच्या दिवसात वशिष्ठ गुरु रामाला आणि लक्ष्मणाला जमिनीवर झोपवत होतं आणि बाकीच्याला असं कांबरून म्हणजे हातरेल्या ह्याच्यावर झोपवत होतं. मग बाकीच्या शिष्यांनी विचारलं रामाला आणि लक्ष्मणाला, राम आणि लक्ष्मणाला तुम्ही जमिनीवर का झोपत आहे? बघा, गुरुलाही माहित असतं राम आणि लक्ष्मणाला जमिनीवर का झोपत आहे. तर त्या वशिष्ठ ऋषीने सांगितलं, उद्या जर समजा ह्याच्या नशिबात वनवास आला आणि जंगलात जर फिरायला आला तर त्या टाइमाला काय कुठं गाद्या आणि बेंच हे असते का तुम्हाला, बेड असतं का? तर जमिनीवर सुद्धा त्याला झोपायचा म्हणजे सराव स्वतः रामाला आणि लक्ष्मणाला वशिष्ठ ऋषीने त्याच्या आश्रमात केलेला होता. गुरुला कळत असतं हे पुढं काय ह्याच्या नशिबात आहे, म्हणून त्याचा सराव आधीच घेतलेला होता. तर तरी आता ही आपला आपलं ही जी काय व्यासपीठ आहे फक्त अतिसंकटाचं आहे. इथं सुखी माणूस होतो पण दुःखी होऊन असा पीडित पाक सगळं पैशा पाण्याला सगळा पाक बिघडलेला माणूस पहिल्या टप्प्यात येतो. आणि नीट झाला का मग त्याला इथलं म्हणजे पुन्हा पाठ फिरवायची कळते. नीट झाल्यानंतर तुम्हाला जी काय यश प्राप्ती, धन प्राप्ती जी काय देणार आहे, आपला कुठलाही भक्त असा भिकारी राहणार नाही. हे आमच्या रत्नाकर महाराजाच बोलायचं. आणि हे मी काय मी माझी काय कुठला माझी ही नाही, मी एक तुमच्यासारखा सर्वसामान्यच आहे. ही जी काय भंडार आहे ती आमच्या रत्नाकर महाराजांनी दत्त महाराजाचं जी काय समुद्र आहे त्या समुद्रातलं पाणी आम्ही तुम्हाला देतोय आणि त्याचा वापर करा. ही दत्तभक्ती जी आहे तुम्हाला त्याच्या नियमात जर व्हायला तर तुम्हाला प्रपंचा कुठं ठेवावं कळणार नाही आणि त्याच्या विरोधात गेला तर तुमचं पहिलं सुद्धा राहणार नाही. ही दत्त महाराजाची ही संन्यासी आश्रम आहे. तुम्ही प्रामाणिकपणे राहावा. प्रामाणिकपणे राहायला काय झालं तुम्हाला? प्रामाणिकपणे जर राहिला तर तुम्हाला कुठं ठेवावं कळणार नाही. हे आमच्या रत्नाकर महाराज बोलायत. म्हणून काय करायचं आहे, तुम्ही तत्वानं वागायचं आहे. काय तर गुरुजी तत्व पाहिजेत. हे आमचं बारा नियम आहेत. हे काय कुठलं काय तुम्हाला हे नाही. ह्या नियमान जर वागला तर देव तुमच्या मागे राह आल्याशिवाय राहणार नाही. ही माझ्या रत्नाकर महाराजाची आण आहे. पण तुम्हाला कसं आहे की नियम काय एवढे विशेष नाहीत, सिंपल आहेत. पण हे घडवत असताना तुमचा प्रपंच सुद्धा वाढतो. तुम्ही भक्ती करा, भक्ती कर करण्याला नाही. आपण भक्ती तीन नमुन्याची करतो. एक, अतिसंकट आल्यानंतर. दोन, सहज ती गेला म्हणून मी गेलो. आणि चार, तीन, कसं आहे, गुरुभक्ती करून जो काय भक्त करतो तो गॅरंटेड त्याच्या त्याच्या मागे पुढे रक्षी नारायण मांडिल्या निर्वाण उडी घाली. गुरु गुरुभक्ती गुरुभक्ती का म्हणतो तर मला माझ्या रत्नाकर महाराजांनी जी काय दिलं ते तुम्हाला सुद्धा साध्य व्हावं ही आमचा आटापेट आहे.
आता प्रत्येक ठिकाणी, आता पहिली मंगळवेढला बँक ऑफ इंडिया एक होती, आता प्रत्येक खेड्याला झालेली आहे. तसं पहिलं गाणगापूर एक होतं, पण जिथल्या तिथं लोकांना पीडित संकट नीट व्हावी ती ह्या उद्देशानं जिथे तिथं अशा शाखा काढलेल्या आहेत. त्या श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं होतं, अरे म्हणला तुझ्या पुढं आज गुरु आहे, तुझ्या पुढे चुलता आहेत, चुलत भाव आहेत, सक्क भाव आहेत, तू त्या तुला मी तुला मार म्हणून सांगायला आलोय म्हणला. मग त्या टायमाला अर्जुन पळाला होता, पुढे एवढ्या माणसासंग युद्ध कर, तू करत नाही म्हणला, ते त्यांच्या हातनं जी काही पापं घडलेली आहे ती त्याचा संहार मी करणार आहे, पण तुझ्या हातनं करणार आहे. त्या टायमाला संस्कृतमध्ये एक त्यांनी बोध केलेला आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारतम प्रभुस्थान मधर्मच्च तदात्मान सुजातहम. म्हणजे ज्या ज्या वेळेस या पृथ्वी तलावर अराजकता माजते, न्यायनीती संपते, गोरगरीबावर अन्याय होतो, आई वडिलांना आई वडिलांना म्हणजे मुलं सांभाळत नाहीत, अशा टाइमाला स्वतः श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्म धर्मस्य ग्लानि भवति भारतम प्रभुस्थान मधर्मच्च तदात्मान सुजातम. तर एका गुरुच्या आश्रमात गुरुच्या आश्रमात असे शिष्य सगळी संभ्रमात बसली होती. मग त्या टाइमाला तुमचाही भ्रम काढण्यासाठी आणि पुढं कलियुगात काय येणार आहे हे दाखवण्यासाठी चार शिष्याला घेऊन गुरुनं आश्रमात नेलं. आश्रमात नेल्यानंतर मग एका जागेला काय होतं, एक डोंगर केसावर असा दोन मैल तिकडं दोन मैल इकडं असा म्हणजे लटकत होता. मग शिष्याने विचारलं, महाराज म्हणला ही काय भानगड आहे? तर म्हणला पुढं कलियुग येणार आहे आणि या कलियुगात डोंगरा एवढं जरी पाप झालेलं असलं तर तुमची केसा एवढी पुण्य सुद्धा ती ती डोंगरा एवढं पाप तारू शकते, असं म्हणून त्या जागेला म्हणजे ती दृष्टांत दावला. त्याच्या पुढे नेलं, त्याच्या पुढे नेल्यानंतर चार हौद होतं, चार हौद होतं. मग चार हौदातलं चार हौद भरलेलं होतं. मग चार हौद भरलेलं होतं. मग ती त्या शिष्याला सांगितलं, ही चार हौदातलं पाणी तेवढ्याच लांबी रुंदीचा दहा बाय दहाचा धरा, तेवढ्याच लांबी रुंदीचा एक पाचवा हौद होता. मग चा, चार हौदातलं पाणी त्या तेवढ्याच लांबी रुंदी ह्याच्यात म्हणजे म्हणजे अं, घातलं, ते घातलं आणि ती भरला हौद तो थोडा अर्धा राहिला. आणि मग पुन्हा त्या एका हौदातल्या पाण्या एका हौदानं चार हौद तेवढ्याच लांबी रुंदीच भरलं. पाच हौदात एक मोकळा होता आणि एक मोकळा पाच पाच जणांनी भरल्यानंतर ते अर्धा राहिला आणि एका हौदान ती चार फुल झालं. मग शिष्यानी सांगितलं तेवढ्याच लांबी रुंदी जायत म्हणला, दहा बाय दहा असं आहे तर खोली तेवढीच आहे. मग चार हौदान एक हौद अर्धा राहिला आणि एका हौदानं चार हौद फुल भरलं. ह्याचं उत्तर काय म्हणून सांगितलं त्या टाइमाला गुरुने सांगितलं, पुढे कलियुग येणार आहे, एका आई वडिलाला चार मुलं असतील, एका आई वडिलांनी चार आई ती मुलं पाक शाळा शिकवून त्याला नोकऱ्या लावल्या, सगळं सगळं त्याला पालन पोषण त्याचं केलं. आणि म्हातारी झाल्यानंतर ती मुलं म्हणला चौघाला ती एक आई बाप सांभाळणं होत नाही. एका हौदान चार हौद भरतेत आणि चार हौदान एक हौद भरत नाही. हे जर उत्तर काय तर कलियुगात चार मुलाला एक आई वडील सांभाळू शकतो, पण चौघा मुलाला एक आई वडील सांभाळणं होत नाही, ही त्याचं उत्तर आहे म्हणून सांगितलेलं आहे. तर आता एक काय ती काय आता ही नवीन पिढी सगळी व्यसनात बर्बाद झालेली आहे. व्यसनात बर्बाद झालेली मुळं त्याच्यामुळं त्याचे त्यालाच पुरत नाही. आणि कुठले आई वडील आई वडिलाची अडचण वाटते, एखादा पाहुणा जर घरी बघायला आला तर त्या आई वडिलाकडे बघितल्यावर तर त्याला लाज वाटते, म्हणून त्याला एखाद्या पत्रे खोलीत ठेवतं ते. मग अशा पद्धतीने जर तुम्ही जर कृती कराला तर ह्या पृथ्वीला त्याचा भार होते म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारतम प्रभुस्थानमधर्मस्य तदात्मान सुजातम. म्हणजे तुम्हाला ज्या ज्या टायमाला अशा कृती होतेल्या, तुम्हाला जर आई वडील जड आणि आई वडिलाची लाज जर पाहुण्या पुढे जर वाटत असेल तर त्याच्यासारखं महापाप कुठलं आहे दुसरं? तर असं करू नका तुम्ही. आणि दारूचे व्यसन बंद करा, दुसऱ्या जर वाईट होईल अशा पद्धतीचं काय कृती करू नका. तुम्ही व्यवहारात शंभराचा माल तुम्ही शंभर दोनशेला विका, त्याचं काय नाही, पण शंभराचा माल तुम्ही विकत असताना त्याच्याकडून फसवून पैसे तीनशे रुपये घेऊ नका. ही आमच्या या रत्नाकर महाराजांनी सांगितलेलं आहे. तुम्ही व्यवहारात जरी समजा आता एखादा बुडवा माणूस आहे, मी तुम्हाला खोटं बोलू नका म्हणून गुरुने सांगितलं, व्यवहारात बुडवा माणूस आहे आणि तुम्हाला ती पैसे मागायला, मग तुमच्यापाशी आहे तर, पण त्या बुडव्याला तुम्ही काय म्हणणार, खरं बोलायचं म्हणून का तुम्ही देऊन टाकणार आहे का, माझ्यापाशी नाहीत म्हणून, ही व्यवहार झाला. तसं एखाद्याचं तुम्ही पैसे घेतलं आणि तुझं कवा घेतलंय असं म्हणू नका. अशा पद्धतीने ही न्यायनीतीनं वागणारा हा दत्तभक्ती आश्रम आहे आणि ह्याचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही सगळ्यांनी घ्यायचा आहे. आणि एक मग पुढं काय झालं की ह्या कलियुगातली उदाहरण झालं, मग त्याच्या पुढे गेल्यानंतर एक गाढव होतं, एक गाढव होतं आणि ती गाढव दुईकुंड बी खात होत, काय मोरणं बी खायचं आणि मागणं बी खायचं. मग त्या जागेला संभ्रम लई मोठा बसला. महाराज म्हणजे ही काय भानगड आहे, गाढव मोरणं बी खातंय मागणं बी खातंय. अरे म्हणला कलियुगात म्हणला तुझं खरं जर असले तर खरं होणार नाही म्हणला. आता सध्या पुढे काय करते, ज्याच्याकडे ज्याचं काय खरं आहे त्याचा न्याय दुर्मिळ आहे सध्या. आता गावातला आपण जरी समजा एखादा न्याय करणारा माणूस जरी सांभाळला तर त्याला ती दोघं बी लागायची असते, त्याचं भांडण त्याला मिटवायचं नाही. ती काय म्हणतं, तुझं बरोबर आहे पण मला माणसात तुला सांगता येत नाही तुझ्यासारखं आहे म्हणून. मग त्याला बी म्हणतंय तुझं तुला काय करायचं ते कर, मी हे ह्याला काय करू देत नाही. म्हणजे दुईकुंड दुईकुंड ही एकटा शाबीत राहिला आणि त्याचं भांडण तसंच राहिलं. तर हे असं की जी काय पकवाज आहे ती दुईकुंड वाचतंय, तसं ही गाढव दुईकुंड खायचं उत्तर आहे. म्हणून तुम्ही होता होईल तेवढं जनतेकडे तुमचं गारानं जाईल असं वागू नका. तुमचं गारानं जर पब्लिककडे गेलं किंवा एखाद्या माणसाला तुम्ही जर कळमळ कळकळीन जर सांगितलं तर ती माणूसच आधी भांडण तुमचं पेटवतंय.
ही काशीखंडातलं उदाहरण मी माझ्या पदरच बोलत नाही, ही गाढव दुईकून खातं ह्याचं उदाहरण नाही. आणि आता सध्या ही न्यायनीती चालू आहे, म्हणून आपलं जे काय आहे ती जगाला तुम्ही सांगू नका. लवकरात लवकर म्हणजे सहनशीलता घ्या. आणि कसं आहे, एकदा बाहेर पडल्यानंतर तो माणूस आपल्या आपल्याला एक बोलतो, दुसऱ्याला एक बोलतो, असं या गाढवाचं उदाहरण आहे. तर कसं आहे, तत्व पाळा तुम्ही, तत्वाशिवाय ही शक्य नाही. आता थोडक्यात सांगायचं तर गुरुभक्ती करत असताना तुम्हाला गुरुतत्व बघत असतं, तुम्ही किती कराय. तत्वाने जर गेला तर तुम्हाला कुठल्याच गोष्टी साध्य होत नाही त्या, असं सांगता येत नाही. पण गुरुचा तुम्हाला नाम जप पाहिजे. गुरुला शरण जाऊन गुरुचा नाम जप घेतला आणि त्या गुरुच्या बंधनात झालं, मला जे काय घडले, मला माझ्या रत्नाकर महाराजांनी, मला आता सध्या आमच्या व्यासपीठावरची शिवाजी महाराज सांगतात, सध्या अं, ह्या तुमच्या ह्या व्यासपीठासारखं रत्नाकर महाराजांची मग चार पाच लाख शिष्य आहेत, पण असा म्हणजे मठ म्हणजे विघ्नमुक्त करणारा हा जो काही मठ आहे असा ती नाहीत म्हणून सांगते. काय आता गुरुला माहित, आम्हाला काय त्याचं माहित नाही, पण कसं आहे, गुरुनं सांगितलेलं सगळं आम्ही ऐकलं. आम्ही कसंही असो, जगात पिशाच्च अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाना निमग्न तो निमग्न तो सदा जैसा मकरंद अंतर्बाह्य भेद वेगळा. कसं असतंय, जिथं आता आपली सीताराम महाराज जिवंत असताना मागितलेल्या तुकड्याची गटुळी पाठीवर घेऊन फिरत होतं आणि चिलारात जाऊन नामजप करत होतं. जिवंत असेपर्यंत त्यांनी नुसता नामा नामाचा जप केला आणि त्याच्यावरती झालं. म्हणून काय ज्याच्याकडे शक्ती असते ती लोक जगात सिंपल वागत असतात. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, मी नाही सांगत. जगात पिशाच्च अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाना निमग्न तो निमग्न तो सदा जैसा मकरंद अंतर्बाह्य भेद वेगळाले वेगळाले भेद किती त्या असती रदगत त्याची नकळे कवनाला नकळे कवनाला त्याची हेची वर्मन योगी जाणे वर्म खुन त्याची. जर ज्याच्याकडे काय शक्ती आहे तो माणूस जगात सिंपल वागतो. सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग. जगात जी काय सिंपल वागणारी लोक आहेत त्यांच्याकडे ज्ञान असतं, ते ज्ञान ती योग्य वेळेला वापर करत असतात. म्हणून लई देखावा करू नका भक्ती मार्गाचा सुद्धा. तुमची भक्ती जर पूर्ण झाली, तुमची भक्ती जर गुरुला आवडली तर तुमच्या नावच्या पिढ्या आणि पिढ्या अशा म्हणजे अशा मोठमोठाली तीर्थ होते. आपल्या ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी काय केलं, त्यांच्या काळात त्यांना जिवंत असेपर्यंत सुख नव्हतं. काय जिवंत असेपर्यंत सुख नव्हतं, पण त्यांच्या माघारी आज किती पिढ्या, आता पुढे किती पिढ्या म्हणजे ही होईल. तसं भक्ती करत असताना तुम्ही वर्म वर्मावरही करा. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे गुरुचं काय का होणार पण तत्व पाळा. नामजप घ्या तुम्ही, तुम्ही वेळ वेळ वाया घालवू नका. बिगर गुरुजी भक्ती करणारा जे देवापाशी सध्या खत साठून सडलेलं आहे सध्या.
तुम्हाला वाटत असेल बंधनात राहायचं नाही, कुठेही तुम्ही नामाचा जप करा. आणि इथं दुसरं भांडवल काय नाही, नाम जपाचं भांडवल आहे. नाम स्मरे निरंतर ते जाणारे पुण्य शरीर, नाना दोषांचे गिरीवर गुरु नामे नासे. गुरुन दिलेल्या नामाचा जप जर केला तर तुमचं शरीरच पुण्यमय होतंय, तुमच्यावर संकट येण्याचा प्रश्न येत नाही. आलेल्या संकटाला सुद्धा गुरुचरण अर्पण करून आनंदाने त्याला सामोरं जा. हे दत्त महाराज आणि आमचे रत्नाकर महाराज त्या तुमच्या त्या संकटाचा सगळा पालापाचोळा करून टाकतेले, पण तुम्ही तत्वान राहा. एका गुरुच्या आश्रमात तीन शिष्य असं चमकलं की गुरुला वाटलं आता ही माझी गादी घेतेत का काय, पण गुरुला माझी गादी घेते जर वाटलं तर गुरुला सुद्धा वाटतं की माझ्यापेक्षा श्रेष्ठ व्हावा. आता आपली मुलं, आता एखादा गुरु राखे म्हणून त्याला वाटतंय का माझा पोरान गुरु राखावं, त्याला वाटतंय माझा शिक्षक व्हावा, माझा कलेक्टर व्हावा. तसं शिष्य सुद्धा एखादा चमकत असला तर गुरुला त्याचा अभिमान असतो. मग त्यानं तीन शिष्य चमकल्या दिसल्यावर त्याला एका शिष्याला सांगितलं, हे बघ म्हणला, तू आता म्हणला रानात जाऊन आपलं आश्रमाची शेती आहे म्हणला, तिथं जाऊन म्हणला ज्वारीला तू पाणी देऊन ये जा म्हणला. मग ज्वारीला पाणी देऊन ये जाऊ म्हणल्यावर ही गेला. मग पहिलं कसं वड्याला बंधार होतं, त्या बंधाऱ्यात गेला तर वडा असा खाळ खाळ वाहत होता, काय बी टाकलं तर ती पाणी आडत नव्हतं, पाणी आडल्याशिवाय ती रानात जात नव्हतं. मग त्यानं तर दगड मोठी मोठी टाकलं तर बी ती तशीच दगड पडत होती. मग त्या जागेला काय केलं त्यानं, आडवा झोपला, पुन्हा आडवा झोपला आणि ते ठराविक एक अर्ध्या अर्ध्या तासाला झोपायचा आणि जाऊन ती दार मोडून यायचा आणि मग पुन्हा माझी माघारी यायचा. अशा पद्धतीने त्यानं शेती ती ही केली. मग त्याला दिवस मावळला. दिवस मावळल्यानंतर गुरुला वाटलं याला जंगलात पिटावले म्हणला, एखाद्याला वाघ शिंवान खाल्ला असेल म्हणून ती दिवस मावळताना आला. आल्यानंतर ती शिष्याचं नाव घेऊन म्हणजे असं ही करायला लागला, हळे मारायला. तर शिष्य काय नुसतं तोंड तेवढं उघडं होतं, पूर्ण पाण्यात बुडवून त्यानं म्हणजे तसं पाणी अडवलेलं होतं. येऊन बघितलं तर शिष्याला म्हणला, बघ म्हणला तू एक नंबरनं पास झाला म्हणला आणि माझ्यापेक्षा श्रेष्ठ तू भक्त होशील असं म्हणून त्या जागेला गुरुने त्याला आशीर्वाद दिला. तर कसं आहे, गुरुनं सांगितलं आता सध्या नुसतं आबाळ जरी आलं तर महाराज पाऊस आले म्हणते तिने वारी हुकली, आबाळ नुसतं आल्यावर. हे बघा आमच्या बरोबरचे तुकाराम खिलारे महाराज आमचे आहेत आणि बहुतेक आमचं कृष्णाकडे असत बरं का. आम्हाला एकदा तनाळीच्या वारीला जाताना नदी पूर्ण भरून आली, संध्याकाळचा कार्यक्रम होता, दिवस मावताना गोंजीगावच्या फुलावर लोक म्हणत होती आम्ही नदीकाठची लोक असून सुद्धा पण आम्ही उड्या टाकत नाही आणि तुम्ही टाकू नका. नदीच्या काठाच्या बाहेर पाणी पडलं होतं आणि मैदानच्या बनमी अशा का नाही वाहून चालल्या होत्या आणि कुत्रे एक त्या बनमीवर बनमीवर वरडत होतं आणि ती बनीम अशी पाणी खालून शिरून वाहत चालली होती. अशा टाइमात नदीच्या पात्राच्या बाहेर त्या गोंजीगावापाशी दिवस मावताना आम्ही उड्या टाकल्या होत्या.
अशी कपडे काढून इथं वर बांधली होती आणि दिवस मावताना उड्या टाकून गेलो होतो. आणि आता नुसतं आबाळ आले म्हणून कळलं का नाही ती थापाते ती, आम्हाला सगळं कळत असतं. पण कसं आहे, तुमचा अपमान होतो, तुमची जी काय सेवा आहे कशी असेल तसं देव तुम्हाला ही करतं. त्यात कसं आहे, गुरु ही देव ही गुरुमार्फत का शक्ती देतो, तर गुरुला गुरुचा कोप म्हणजे होऊ नये, गुरुकडे सहनशीलता असते म्हणून गुरुमार्फत ही सेवा केलेली आहे. आणि गुरुनं गुरुला स्वतः ब्रह्मदेवानं ब्रह्मदेवानं वरदान दिलेलं आहे. कलीला सांगितलं, हे बघ म्हणला तू सगळ्याला त्रास दे म्हणला, पण फक्त गुरुभक्ताला त्रास देऊ नको म्हणला. गुरुभक्ताला पावर किती आहे म्हणला. गुरु जर कोपला कोपला तर देव आकळू शकतो, पण देव कोपला तर गुरु आकळू शकत नसतो. स्वतः ब्रह्मदेवान गुरुचरित्रातलं त्रेपन्न अध्याय येतं, त्या त्रेपन्न अध्यायातली अं दुसऱ्या अध्यायातली तेवीस आणि चोवीसावी ओळ लिहून घ्या तुम्ही, मी माझ्या पदरचं बोलत नाही. गुरु कोपला तर देव कोपला तर गुरु आकळू शकतो, पण गुरु कोपला तर देव आकळू शकतो. गुरुचरित्र अध्याय नंबर दोन ओवी नंबर तेवीस चोवीस, एवढा गुरुला अधिकार दिले आहेत आणि तुम्ही वाया चाललेला आहे. कुठलाही कुठेही तुम्ही गुरुच्या मार्फत तुम्ही सेवा करा आणि तुमची ही वेळ वाया घालवू नका. आणि गुरुच्या नावानं, देवाच्या नावानं म्हणत नाही, गुरुच्या नावानं अध्याय नंबर सदोतीस ओवी नंबर सत्तावीस गुरुचरित्र अध्याय नंबर सदोतीस ओवी नंबर सत्तावीस काय सांगितलेलं आहे? सद्गुरु नामे पूजी काष्टपाशाने, ते शुभ होती ते देव होती तेच कार्य करे. गुरुच्या नावानं दगड आणि लाकडं जरी पूजली तर त्या जागेला देवाची शक्ती प्रज्वलित होते आणि तुमचं कार्य होते म्हणून सांगितलेलं आहे. एवढं गुरुला अधिकार दिलेले आहेत. हे माझ्या पदरच बोलत आहे. स्वतः दत्त महाराजांनी सदोतीसाव्या अध्यायात गुरु शिष्याचा संवाद आहे, सत्तावीसाव्या अध्याय सदोतीसाव्या अध्यायात सत्तावीसाव्या ओळी. मग एवढं मोठा अधिकार आहे. तुम्ही या आज गुरुपौर्णिमेच्या ह्या निमित्त काय तरी एक दहा टक्के होणं तुमच्या डोक्यात जावं. आता तुम्ही म्हणत असाल मी क्लास वन अधिकारी आहे, मी कोण कलेक्टर आहे, मी बीकॉम आहे, तुमच्या डिग्रीच्या पुढे तुम्हाला काय कळतंय सांगा. जिथं शास्त्र करताय त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आज सकाळीच एक उदाहरण आहे, स्वामीबाई, त्या स्वामीबाईला सकाळी त्रास तर उभा राहिला होता, सकाळ उभा राहा तुम्ही, त्यांचं मालक उभा राहा, मालक उभा राहा तुम्ही, या पुढे जरा. या क्षणाला संचार सकाळी आला होता, घरात तीन पोरं आणि मालक आहेत, काही सुद्धा कळना. मी तणाचे चालू, सकाळी मी गुरु पाद्य पूजा करून आलो, मला फोन आला, म्हणले महाराज लय कालवा करायला, असं झालं तसं झालं. म्या म्हणलं काय काबू करू नका, काळजी करू नका म्हणलं, मी हितनं शांत करतो बरं का, हितनं मी शांत करतो शांत करतो.
केलंय त्यांनी.
कानाला फोन लावला,
कानाला फोन लावला आणि त्यांनी महाराजांनी मंत्र मारले, त्यावेळेस शांत झालं
फोनवर ही ही मंगळवेढची स्वामी आहेत, सकाळचीच गोष्ट आहे, आज सकाळची गोष्ट.
फोनवर.
नऊ नातानी नऊ नातानी हे अनुभव देऊन हे ग्रंथ झालेला आहे. जर प्रत्येक भक्ताचा जर अनुभव घेतला, नऊ ग्रंथ होतील आतापर्यंत. तोंडी सांगत नाही, अनुभव आहेत पुढं.
ह्याचा अंतच नाही या गोष्टीचा. फक्त आता कसं आहे, आमचे काय म्हणजे मित्रमंडळी असतील, काय गाववाले असतील, इतर असतील, कसं आहे तुम्ही जसं बोलता तसं आम्ही सिंपलमध्ये राहून हे केलेलं आहे, पण कुठं तर तुमचा फायदा व्हावा. तर हे असले अनुभव आहेत. आता ही सकाळी घरात त्रास व्हायला लागलेला, आपण फोनवर भाऊसाहेब महाराज बरोबर आहे का नाही? हा, त्यांना घरात ऐक ना आणि फोनवर हे झालं, बरोबर आहे का नाही? किती किती वेळेत झालं
बरोबर आहे. सकाळी एक अर्धा तास झाला.
ते नावा ही फोन लावल्यावर किती टाइमात शांत झाले ते?
पाच मिनिटात.
फोन खाली ठेवू देत नाही. हे बघ का, मी माझा अभिमान सांगितलंय, माझ्या रत्नाकर महाराजांची शान आहे बरं का, रत्नाकर महाराजांची शान आहे, मी एक निमित्त मात्र आहे. अशी संकट आपल्याला कमी पडायले, ही संकट दहा दहा माणसाला ऐकत नसतंय, दहा दहा माणसाला ऐकत नसतं ही संकट. घर उद्ध्वस्त झाले ती ती मागा संकट खवळलं होतं, ती काय म्हणत होतं, दोन दिवस झालं मी ह्याला पास लावून मारणार होतो, आत्महत्या करणार होतो, मागा सांगत आहे, बरोबर आहे नाही? ही त्या पिढीत म्हणजे पास घेऊन मरणार होतं, पण दत्त्या तू अडचण करायला आहे, दत्त त्याला दिसतंय तिथं, कॉन्टॅक्ट आपल्या मठाचा आहे, त्याच्यामुळे हे जिवंत आहे. तर ह्याचं काय तर तुम्ही फायदा करून घ्या. आणि ह्याला गुरुभक्ती म्हणतील. गुरुभक्ती म्हणजे कशी, तुम्हाला असं लाईटचं बटन दाबल्यासारखं काम आहे, पण भक्त सुद्धा त्या तोडीचा पाहिजे आहे आणि गुरु सुद्धा त्या तोडीचा तुम्हाला मिळाला पाहिजे आहे. काहीच अवघड नाही, फक्त जरी शक्ती जरी असली, आता आपल्याला पिस्तूल दिली म्हणजे काय लगे आपण चिलट मारत बसलो तर काय उपयोग आहे का? योग्य वेळेला ह्याचा वापर करायचा आहे. नवनाथांनी जी काय अस्त्र वापरली, जलदास्त्र असो, अग्निअस्त्र असो, वायुअस्त्र असो, पर्वतास्त्र असो, ही अस्त्र आहेत, योग्य वेळेला ती वापरल्यानंतर आता आमच्या तिथं आता ही जर घरी खवळलं तर आम्ही त्यातल्या भीतीला चिटकतोय, ती स्पर स्पर्शास्त्र म्हणते त्याला, हात लावलं का चिटकतंय ती. आता आमची तार तर कोणाला बी धरत नाही, ज्याला काय पडाय त्याला दहा फुटावरून धरते, तिथनं सुटून पळते ती, ती नारळाची झाड धरते, त्याच्या पुढे जाऊन दुबईत माणूस असू द्या, जर ततला फोन आला त्यातल्या भीतीला चिटकते की मला काय यातलं काय कळत नाही, फक्त माझ्या रत्नाकर महाराजाचं नाव घेतलं, रत्नाकर महाराज की जय म्हणलं का काम होतंय तुम्हाला सांगू. मग रत्नाकर महाराज त्याच्या पुढे बघते, आपल्याला काय घेणार, आपण लय आजापंजी नाव घेत बसायची गरज नाही. आपल्याला जे काय रोकडं रोकडं जे काय आहे तेवढंच म्हणजे हे करायचं आहे. सांगावं तेवढं थोडं अनुभव जर सांगत बसलं तर आता कसं आहे, वेळ झालेली आहे, वेळ झालेली असल्यामुळं हे सांगण्याच्या पलीकडल्या गोष्टी आहेत त्या, की आज सकाळचं उदाहरण आहे, ह्याच्या आधीच यांची उदाहरण भयानक आहे, सांगायला वेळ नाही, बरोबर आहे ना मॅडम? इथे देऊन येऊन किती दिवस झाला तुम्हाला? हा, महिन्यात तुम्हाला सांगतो ह्यांचं जे दवाखानाच बंद झाला यांचा पूर्ण, यांचा जे काय आहे ते दवाखानाच बंद झाला, बरोबर आहे ना?
दवाखान्यात जातात ना पैसे, हजार, पाच हजार, दहा हजार आपण देऊ.
हा हा.
प्रत्येक तेव्हा देतोय आपण, त्या उपयोग होत नाही ना.
हा हा असं हा तोंडाला लावून बोल.
पैसे देऊन सुद्धा उपयोग होत नाही. तिथं ही कार्य आहे, तिथं ही शक्ती आहे, त्या शक्तीने अनुसार सगळं चांगलं होतंय. या अनुभव आलाय आता.
तर अशा पद्धतीने ही भक्ती मार्ग आहे. या भक्ती मार्गाचा वापर जास्तीत जास्त करा. तुम्ही प्रदर्शन म्हणून किंवा एक जायचा देवाला म्हणून जाऊ नका. काय तर तुम्ही घ्यावं. किती बी तुमच्या डिग्री असू द्या, डिग्रीचं काय नाही, त्याच्या पुढे तुम्हाला जे काय शिक्षण झालेलं आहे त्याच्या पुढे काय कळत नाही. या जगात अखंड अखंड म्हणजे असं या आपण एका सूर्याखाली आहे. कोटी कोटी सूर्य कोटी चंद्र सूर्य तारे म्हणून सांगितलेलं आहे, ह्याचा अंत नाही. आपण त्यात बसत नाही. आणि आपण गुरुभक्ती जर तुमची असेल तर गुरु हा आपली बाजू देवापाशी मांडत असतो. तुम्हाला जर गुरुच नसेल तर तुमची बाजू मांडणार कोण? बेवारस मध्ये तुम्ही जाऊ नका. ही सोन्यासारखं तुमचं जी काय देह आहे दिलेला या देहाचा पवित्रपणा करून घ्या. आणि जगात आम्ही जरी सिंपल जरी असलो तर तुम्हाला जी काय जी काय तुमची कार्य आहेत, होते तर होते म्हणून सांगणार, नाही तर नाही म्हणून सांगणार. तुमचं जे काय कार्य आहे आमच्या नियमात तुमचं संकट बघून सांगितलं जातं. काही माप काढू नका. ही महाराज माझ्या जवळच आहे, आताच गेलाय, ही मला ओळखतोय, ही ओळख काढू नका. आता आमच्या पाहुण्याशीना सुद्धा म्हणतोय, पाहुणं जर म्हणलं तर काम होत नाही, ते ऐकतच नसतील ना. जर तुम्ही इथल्या नियमान जर गेला, तुमचं कार्य देवाला करावंच लागल. ही माझ्या रत्नाकर महाराज ज्ञान आहे. पुंडलिका अवतार विठ्ठल श्री ज्ञान
श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज योगराज परम गुरु समर्थ आकळे महाराज की जय. राजाधिराज योगराज परम गुरु समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज योगराज परम गुरु समर्थ रत्नाकर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओंकार.
यांचा.